पंढरीची वारी लागली या आज. जून महिना सुरू होताच सर्व वारकऱ्यांना ओढ लागते ती म्हणजे आषाढी वारीची. पंढरपूरच्या आषाढी एकादशीसाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान सोहळा दिनांक 29 जून रोजी पार पडणार आहे. आषाढी वारी निमित्ताने महाराष्ट्रातील अनेक भाविक आळंदीमध्ये दाखल झाले आहेत. मुखी ज्ञानोबा तुकाराम जयघोष, खांद्यावर भगव्या पताका, अभंग म्हणत लाखो भाविक अलंकापुरीत दाखल झाले आहेत. शहरातील धर्मशाळा राहुऱ्यामध्ये अभंगाचे सूर निघू लागले असून वातावरण भक्तिमय झाले आहे. इंद्रायणी नदीपात्रात भाविक स्नानाचा आनंद घेत आहेत. राज्यातील दिंड्या आळंदीमध्ये दाखल झाल्या आहेत, त्यामुळे आनंदमय वातावरण झालंय. आळंदीमध्ये सर्व दुकाने सजली आहेत. प्रशासनाकडून वारकऱ्यांसाठी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी साक्षी बोंबले यांनी. पाहूया.
टाल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा विना, ज्ञानोबा माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत अनेक वारकरी या अलंकापुरीमध्ये दाखल होत आहेत. आपण आता आहोत इंद्रायणी नदीच्या काठी. इंद्रायणी नदी ते चंद्रभागेपर्यंतचा प्रवास आज आपला चालू होत आहे. आषाढी एकादशी निमित्त अलंकापुरीतील दुकाने सजली आहे. भाविक भक्तांसाठी खरेदीसाठी ही दुकाने मोठ्या प्रमाणात सजली आहे, आपण पाहू शकता. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण पाहणार आहोत वारकऱ्यांचे अनुभव वारीतले. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, कसा अनुभव आहे तुमच्या वारीमधला?
माझा प्रथम योग आलेला आहे वारीला, कारण मी आमच्या मामामुळे आलेलो आहे. वारीमध्ये खूप आनंद हे असतं, म्हणजे बघण्यासारखं असतं. माऊलींच्या चरणाचं दर्शन होतं. परत इकडं बघण्यासारखं खूप काय असतं, त्यामुळे आलेलो आहे.
माऊली, तुमचा अनुभव काय सांगाल वारीमधला?
माऊली, मी गेली 3-4 वर्षे वारीमध्ये येत आहे. वारीत आनंद सांगताच येत नाही.
म्हणजे
याची डोळा.
याची डोही याची डोळा असे वारकरी सांगतायत की वारीतला आनंद हा द्विगुणित आहे, म्हणजे तो शब्दातही सांगता येणार नाही असा आनंद आहे. माऊली, मला एक प्रश्न होता की तुम्ही पायवारी करता आळंदी ते पंढरपूर, पाय वगैरे दुखत नाही का? एक साधासा सोपासा प्रश्न.
काहीच काहीच होत नाही.
काहीच होत नाही. म्हणजे नामाच्या जयघोषामध्ये आपण इतके तल्लीन होऊन जातो की आपले पाय दुखतात किंवा काय होतंय हे काही आपल्याला आठवत नाही की आपण नामघोषामध्ये एवढे तल्लीन होतो. आणखी काय सांगाल?
माऊलींच्या जयघोषामध्ये म्हणजे पाय वगैरे दुखत नाहीत. त्यांचं नाम चिंतन केले की सतत म्हणजे असे प्रयत्न वाढतात माणसाचे, आणखीन चालावं असं.
कुठून आला आहात माऊली तुम्ही?
किनगाव, हिंगणगाव, लातूरमधून.
लातूरवरून वारकरी या अलंकापुरीमध्ये दाखल होत आहेत. आळंदी ते पंढरपूरचा पायी प्रवास आता चालू होणार आहे. आणखी काय?
संस्कृतीचे प्रतीक म्हणजे पंढरीची वारी, एकात्मतेचे प्रतीक म्हणजे पंढरीची वारी, ज्ञानोबांचे ज्ञान आणि तुकोबारायांचे वैराग्य म्हणजे पंढरीची वारी आणि भारताची संस्कृती म्हणजे पंढरीची वारी. याच आषाढी एकादशी निमित्त भाविक भक्त अलंकापुरीमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत हाती पताका घेत अनेक भाविक भक्त आपल्या पांडुरंगाकडे धाव घेत आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
किती वर्ष झाले तुम्ही वारी करत आहात?
आम्ही वारी कमीत कमी 27-28 वर्ष झाले.
काय अनुभव सांगाल वारीमध्ये?
अनुभव म्हणजे हे वाडवडिलाचा आम्ही उद्धार करतो वासुदेव समाज आम्ही.
माऊली, कुठून आला आहात तुम्ही?
मी कर्नाटक, बिदर जिल्हा, बसवकल्याण तालुक्यातून आलो.
किती वारी आहे तुम्ही? किती वर्ष झाले वारी करता?
आता 22वा वारी आहे.
22 वर्ष झालं माऊली वारी करत आहात, पायी वारी करत आहात?
हो, पायवारी करतो.
काय अनुभव सांगाल वारीमधला?
सगळं आनंद, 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 अगदी आनंद. ह्याच्याशिवाय दुसरा आनंद कुठे भेट नाही. म्हणून ते.